नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण आपल्या राजकीय बातमीपत्रात आज एक महत्त्वाची बातमी सांगणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्याकडे आज मोठं इन्कमिंग झालं आणि भाजपाला विदर्भात सर्वात मोठा धक्का बसला. आपण बातमी सविस्तर बघणार आहोत, परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर रोजच्या रोज प्रवेशासाठी रांगच लागत आहेत. काही दिवसांपूर्वी पुणे तसेच मुंबईमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भाजपा, शिंदे गटाचे अनेक नेते मातोश्रीवर शिवबंधनात सामील झाले. तसंच आजसुद्धा विदर्भात भाजपाला धक्का देत एक मोठं प्रस्थ उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेनेत सामील झालं. बुलढाणा येथील राजर्षी शाहू परिवार पतसंस्थेचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी आज पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पतसंस्थेचे व मोठ्या परिवाराचे अनेक सदस्य आणि कार्यकर्ते त्यांचे उपस्थित होते. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास टाकत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहिजेत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि पक्षप्रवेश केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विदर्भात या प्रवेशाने उद्धव ठाकरे यांना फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.